नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. Mumbai मधलं मतदान म्हणजे महाराष्ट्रातल्या शेवटच्या टप्प्याचं मतदान आता चालू आहे आणि नेमक्या या पार्श्वभूमीवरती शरद पवारांनी ठरून ठरून काही वक्तव्य अशी केलेली आहेत, विचित्र अशी, आणि त्याला पाठिंबा म्हणून तिकडून त्यांचे प्रवक्ते असलेले, भले ते कागदोपत्री शिवसेनेचे प्रवक्ते असो किंवा सामनाचे कार्यकारी संपादक असो, पण जे खरे मूळ शरद पवारांचे प्रवक्ते आहेत असे संजय राऊत यांनी त्यांना पूरक अशी विधानं केलेली आहेत. तीन ती फार मोठी विचित्र वक्तव्य किंवा ज्याला आम्ही अफवा म्हणू किंवा ज्यांना महाविकास आघाडीलाच धोका पोहोचेल असं. नंबर 1, शरद पवार असं म्हणाले होते की निवडणुकीनंतर छोट्या पक्षाने काँग्रेसमध्ये विलीन व्हावं. त्याच्यावरती आम्ही व्हिडिओ केला आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरील काय आता सांगत नाही. ह्या वक्तव्याची काहीच गरज नव्हती. आत्ता जे शेवटच्या टप्प्याचं मतदान आहे नेमकं तेव्हा शरद पवार बोलतात की ज्या भागामध्ये स्वतः शरद पवारांचा कुठलाही काय म्हणता येईल त्याला प्रभाव नाही आहे. म्हणजे तेव्हा एकसंध राष्ट्रवादी काँग्रेस असताना सुद्धा किंवा पवार जेव्हा काँग्रेसमध्ये होते तेव्हा सुद्धा किंवा आता त्यांचा जो एक गट आहे या कुठल्या याच्यामध्ये पवारांचा ह्या Mumbai पट्ट्यावरती राजकीय दृष्ट्या काही प्रभाव नाही. नेमकं त्याचं आता मतदान पवार असं वक्तव्य करतात की छोट्या पक्षांनी विलीन झालं पाहिजे. दुसरं एक विचित्र विधान पवारांनी असं केलेलं आहे की 2004ला राष्ट्रवादी काँग्रेसचे जास्त आमदार निवडून आले होते, तरीही राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री झाला नाही, कारण तेव्हा राष्ट्रवादीमध्ये लायक उमेदवार नव्हता. आता ह्याची गरज काय होती नेमकी? राष्ट्रवादीमध्ये जी फूट पडली त्याच्यामध्ये जे लायक उमेदवार म्हणजे छगन भुजबळ तुमचे तेव्हाचे काय म्हणता येईल गटनेते होते, म्हणजे ते लायक नाही तुमचं असं म्हणणं आहे. अजित पवार ज्यांना कायमस्वरूपी यांचा दावा केला होता ते लायक नाहीत असं तुमचं म्हणणं आहे, आणि तुम्ही अजून पुरतं सुप्रिया सुळे यांना पुढं आणलेलं नव्हतं. म्हणजे तुमच्या पक्षामध्ये तुमच्याशिवाय कोणी मुख्यमंत्री पदासाठी सुद्धा लायक नाही असं तुम्ही म्हणतायत. मग त्यांनी केलेला आरोप चूक काय? ज्या मुद्द्यावरती हे बाहेर पडले तो आरोप चूक काय आहे? म्हणजे पवारांनी निवडणुकीच्या तोंडावरती मतदानाच्या, आणि तेही Mumbai तल्या मतदानाच्या तोंडावरती ही वक्तव्य केलेली आहे. ज्या पद्धतीने छोट्या पक्षांनी काँग्रेसमध्ये विलीन व्हावं हे वक्तव्य, आणि आता स्वतःच्या पक्षाच्या बाबतीमध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचे जास्त आमदार निवडून आलेले आहेत, तरी सुद्धा आम्ही राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री केला नाही, काँग्रेसचा केला, कारण की तेव्हा राष्ट्रवादीमध्ये लायक असं काय म्हणता येईल त्याला उमेदवार नव्हता. दुसरीकडून ह्याला पूरक विधानं तिकडून ह्यांनी करायला सुरुवात केलेली आहे, विश्व प्रवक्ते महान संजय राऊत यांनी. तुम्ही ते बघू शकता. संजय राऊत असं म्हणत आहेत की एकनाथ शिंदे यांच्या बाबतीमध्ये चाललाय मुद्दा. म्हणजे पवारांनी इकडून तिसरं वक्तव्य काय केलं संशयास्पद, की शिवसेनेमध्ये मुख्यमंत्रीपदी कोणी व्हावं त्यांची एक वाक्यता झाली नाही, अन्यथा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले असते.
म्हणजे बघा आता, जेव्हा त्यांना कळले 2 वर्षापासून एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत, वर्षापासून अजित पवार पण त्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री आहेत, आताची निवडणूक आपल्या हातून पूर्णपणे सुटली आहे, जो शेवटचा टप्पा तिथं तसं अर्थाने आपला कोणी उमेदवार पण उभा नाहीये, आपला प्रभाव पण नाही, अगदी शेवटची जी सभा आहे महाविकास आघाडीची तीही प्रभावहीन ठरलेली. सगळं या सगळ्या पार्श्वभूमीवरती शरद पवार तिकडून असं म्हणतायत की मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे पण असू शकले असते, पण तेव्हा त्यांच्यामध्ये काही एकवाक्यता झाली नाही. आणि तिकडून संजय राऊत काय म्हणतायत माहिती आहे, म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये जायच्या आधी भाजपवाले एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली काम करायला तयार नाही.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपदी नकोत, आम्ही त्यांच्या हाताखाली काम करणार नाही, हे सांगणारे सगळ्यात आधी सुनील तटकरे, अजित पवार आणि दिलीप वळसे पाटील. आम्ही सिनियर आहोत, आम्ही ज्युनियर माणसाच्या हाताखाली काम करणार नाही. 2019 साली जेव्हा मुख्यमंत्रीपदावरून भाजप आणि शिवसेनेमध्ये वाद सुरू झाला होता, नंतर महाविकास आघाडी स्थापन झाली, तेव्हाही विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी एकनाथ शिंदे यांचीच निवड झाली होती आणि शिवसेनेकडून शिंदे यांचंच नाव पुढे गेलं असतं. पण भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी, हे वरिष्ठ नेते आता मंत्रिमंडळात आहेत सगळेच, त्यांनी आम्हाला निरोप पाठवला होता की दिल्लीचा निर्णय काय येईल तो माहीत नाही मुख्यमंत्रीपदाबाबत, पण आम्हाला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री चालणार नाहीत.
म्हणजे ह्याच्यातला एक साधा म्हणजे कोणालाही कळू शकेल असा खोटारडेपणा असा आहे संजय राऊतांचा. पवार तर अजून ठरून ठरून करतायत, पवारांना भाजप तर सोडूनच द्या, पण आता उरलेला जो शिवसेनेचा गट आहे त्यांच्यावर असलेला त्याचाही बँड वाजवायचा आहे आणि काँग्रेसचाही बँड वाजवायचा आहे, हे तर कळतच आहे. काँग्रेसमध्ये विलीन जा ही एक वक्तव्य आणि तेव्हा एकनाथ शिंदे पण मुख्यमंत्री होऊ शकले असते पण त्यांच्यामध्ये एक वाक्यता नव्हती असं दुसरं वक्तव्य. आता लक्षात हे घ्या की जो काही मुळात अडचणीचा विषय कुठं आला, एक वाक्यता होती नाही. त्याच्यानंतर भाजपवाले काय म्हणाले की आम्ही एकनाथ शिंदेच्या हाताखाली काम करू शकत नाही, इतकं खोटारडेपणा आहे हा. कारण की सगळ्यात मेन अडचण ही आहे की जी वारंवार समोर आणलेली आहे देवेंद्र फडणवीस यांनी आणि उद्धव ठाकरेंनी कबूल केलंय की देवेंद्र फडणवीस यांचा कॉलच मी घेतला नाही. देवेंद्र फडणवीस यांचा फोन उद्धव ठाकरे उचलत नाहीयेत, मग पुढची चर्चा होईल कुठून? संजय राऊत आता जे बोलतायत ते कुठल्या नशेच्या तारेमध्ये बोलतायत, ते कुठली गांजा पिलाय का अफू आहे, काय केलंय काय त्यांनी सांगावं. ते जेव्हा असं म्हणतायत की भाजपवाले म्हणले की एकनाथ शिंदेच्या हाताखाली आम्ही काम करणार नाहीत कारण की ते ज्युनियर आहेत. अरे पण हे म्हणायला पहिली गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदेचं नाव आलं कुठं पुढं?
एकनाथ शिंदे गटनेते होते, अगदी बरोबर गोष्ट आहे, पण एकनाथ म्हणजे शिवसेनेचा मुख्यमंत्री व्हावा नाही व्हावा, कोणाला मंत्रिपद किती मिळावीत, ही सगळी चर्चा केव्हा होईल की जेव्हा तुम्ही समोरासमोर बसाल तेव्हा. निकाल लागल्याच्या पहिल्या क्षणापासून उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांचे फोन स्वीकारलेले नाहीत आणि त्यांनी हे नंतर कबूलही केलेले की मी त्यांचे फोन घेतले नाहीत म्हणून. मग संजय राऊतांपाशी कबूल केलं होतं का? का मोदी अमित शहा ते फोन उचलत नाहीत म्हणून संजय राऊतांना बोलून घेतलं, त्यांच्याबरोबर मीटिंग केली काय? तिकडे शरद पवारांना साक्षीसाठी बसवलं होतं काय? म्हणजे ह्यांच्या बोलण्यातून ह्यांचा खोटारडेपणा हे स्वतः सिद्ध करत चाललेले आहेत. जसं ते आम आदमीचं प्रकरण चालू आहे ना दिल्लीमध्ये, ते स्वतः काहीतरी खोटं बोलायला लागलेत किंवा खरं सांगून त्यांच्या तोंडून चुकून खरं निघून चाललेलं आहे. त्यांचा खासदार एक बोलतो, त्याच्यानंतर लगेच 2 दिवसामध्ये त्यांच्या दुसऱ्या नेत्या ज्या आहेत आतिशी मार्लेना त्या वेगळंच काहीतरी बोलतात, पुन्हा त्याच्यानंतर अजून एक काहीतरी वेगळं ट्विट समोर येतं, माहिती समोर येते. तशाच पद्धतीने या निवडणुकीत चालू आहे. हा निवडणुकीचा शेवटचा टप्पा आहे. हा तुम्ही व्हिडिओ आता ऐकताय तेव्हा Mumbai मधलं मतदान सुरू झालेलं आहे आणि nashik, धुळे आणि दिंडोरी 3 ठिकाणचं म्हणजे 13 ठिकाणचं या सगळ्या पट्ट्यामध्ये पवारांची काहीच हवा नाही. जे काही आहे ती त्यातल्या त्यात जी ताकद आहे ती उद्धव ठाकरे गटाची, आणि त्याचंही नुकसान कसं होईल हे पवार बघतायत. <laughs> म्हणजे तुम्हाला 2014चं ते आठवत असेल की जेव्हा 2014च्या विधानसभेची निकाल म्हणजे मतमोजणी चालू होती, एक सकाळी काहीतरी सुरू झालं आणि ते 12-12:30ची गोष्ट, आणि पवारांनी धाडकन भाजपला सरकार स्थापनेसाठी का म्हणजे मागितलेलं नसताना बाहेरून पाठिंबा जाहीर करून टाकला. आता तर पवार म्हणजे ते निकाले लागायची वाट पाहत नाहीयेत. शरद पवार आता जे बोलायला लागले, ज्या अफवा ते आधीच उठवायला लागलेत, म्हणजे आता हे तर काउंटिंग त्या मतमोजणीपर्यंतही नाही गेले, अजून शेवटचा टप्पा शिल्लक असताना ही जी 3 विधानं विचित्र अशी पवारांनी केली, त्याची गरज काय होती नेमकी? आणि त्याला पुष्टी देण्यासाठी म्हणून उरलेलं म्हणजे काय म्हणता येईल त्याला, अजून आगीमध्ये तेल ओतावं त्या पद्धतीनं संजय राऊत बोलायला लागले. तुम्ही जे काही सांगायला लागलात की एकनाथ शिंदेच्या बाबतीमध्ये किंवा त्यांचा काय अनुभव नाही, त्यांची काय अवकात नाही यांच्या बाबतीमध्ये, जर तेव्हा त्यांच्यासमोर पत्रकारांनी त्यांना उलटा प्रश्न विचारला होता तर संजय राऊतांची काय अवकात राहिली असती? अरे तुम्ही ज्यांना मुख्यमंत्रीपदी बसवलं त्यांना नगरसेवक म्हणून तरी त्यांचा अनुभव होता का? उद्धव ठाकरे जेव्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी बसले तेव्हा ते आमदार सुद्धा नव्हते, त्यांनी नगरसेवक म्हणून सुद्धा कुठं काम केलेलं नाही, ते कधी खासदार राहिले नाही, त्यांनी एकही निवडणूक लढवलेली नाही. अगदी ती पण निवडणूक बिनविरोध झाली आणि ते विधान परिषदेवर 6 महिन्यांनी निवडून गेले, ती पण निवडणूक त्यांनी लढवली नाही. आणि हे संजय राऊत पत्रकारांच्या समोर येऊन एकनाथ शिंदेच्या बाबतीमध्ये वाटेल तसं बोलत असताना त्यांचा अनुभव काय आहे, त्यांची अवकात काय आहे, पैसा फेको तमाशा फेको.
शिंदे तेव्हा कोणालाच नको होते. शिंदे यांचा वकूब नव्हता.
शिंदे यांचा अनुभव कमी होता. शिंदे यांच्या कामाची पद्धत ही पैसा फेको तमाशा देखो हीच असल्यामुळे अनेकांना ते आपल्या आसपास नको होते.
एकनाथ शिंदेंनी त्या भागामध्ये अगदी सर्वसामान्य असा नगरसेवक पासून ते सगळी पदं आणि जबाबदारीनं कसं काय हे केलेली आहे हे सगळ्यांना माहिती आहे. आणि तेव्हा तुम्ही अशी वक्तव्य करायला लागलात. शरद पवार असो किंवा संजय राऊत असो, हे दोघं मिळून विरोधी पक्षाचं तर सोडाच, पण उद्धव ठाकरे म्हणजे शिवबाठा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची मात्र पुरती वाट लावतील हे दिसत आहे आणि तेही अजून प्रत्यक्ष मतमोजणी व्हायच्या आधीच. इथेच थांबूयात. नमस्कार.